तुम्ही असं म्हणालात की राज ठाकरेंनी कधीही असं फोडाफोडीचं राजकारण केलं नाही स्वतःचा पक्ष स्थापन केल्यानंतर.
हो हो
त्यांनी इन्कमिंग आमच्याकडे जोरदार होतंय आणि आता आम्ही उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडतो आहोत असं बाळासाहेबांच्या निधनानंतर म्हणजे दोन हजार तेरा नंतरही केलं नाही का?
हो नाही, त्यांना वाटलं नाही. त्यांचं कारण असं की कसं आहे, ज्याला इंग्लिशमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स म्हणतात, मी त्याला ओव्हर कॉन्फिडन्स नाही बोलत, हा, मोअर कॉन्फिडन्स.
हम्म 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 सेल्फ कॉन्फिडन्स.
त्यांचा सेल्फ, त्यांच्या स्वतःचा विश्वास त्यांना होता, अतिविश्वास नाही, फाजील विश्वास नाही, त्यांना स्वतःचा विश्वास होता आणि आहे आजही की मी नक्कीच जे अपत्य जन्माला घातले त्याला मी पुढे घेऊन जाईल. हा त्यांचा जो विश्वास आहे ना, हाच त्यांना पुढे घेऊन जाणार आहे अशी मला पूर्ण खात्री आहे.
मग मग हा जो विश्वास राज ठाकरेंचा आहे, मनसेचा आहे, जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि सांगितलं की बहुमतातला आमचा गट आहे, आम्हीच मूळ शिवसेना, राज ठाकरेंची रिॲक्शन काय?
नाही काय त्याच्यावरती काय बोलणार आता, कारण ते घात तिकडे काय आहे की बाळासाहेबांकडे जो पक्ष उद्धव साहेबांकडे होता तो त्याचा अंतर्गत वाद होता, अंतर्गत विषय होता तो, त्यामुळे आम्ही त्याच्यावरती भाष्य करणं पण उचित नाही काय.
हम्म.
परंतु ठीक आहे, आता त्यांच्या त्यांच्यामध्ये ते झालं, त्याला आम्ही काय करू शकतो. त्यावेळेला निश्चितपणे माझ्यासारख्या पण कार्यकर्त्याला वाईट वाटलं, साहेबांनी नक्कीच वाईट वाटलं असेल, नक्कीच वाईट वाटलं ना.
शिवसेना फुटली तेव्हा. आणि ज्या धनुष्यबाण चिन्हाची पूजा देवारात ठेवून स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे करत होते ते धनुष्यबाण चिन्ह मातोश्रीवरनं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे गेलंय.
हो, त्याला आता काहीच करू शकत नाही ना. आता ते चिन्हच लोकशाहीमध्ये जी काय प्रथा परंपरा किंवा जे काय संकेत दिले त्याप्रमाणे त्यांना ते चिन्ह गेलं, परंतु ते बाळासाहेबांचं चिन्ह होतं. आणि मी तुम्हाला लोकसभेला सांगतो ना, लोकसभा ज्यावेळेला मी इकडून तिकीट मागत होतो दक्षिण मुंबईतून, त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांचा आग्रह होता की तुम्ही आमच्या चिन्हावरती निवडणूक लढवा, तुम्ही राज ठाकरेचेच खासदार आहात, पण तुम्ही आमच्या चिन्हावर निवडणूक लढवा.
हम्म हम्म हो, तुमच्या बैठकाही झाल्या होत्या.
तेव्हा मी बोललो नाही साहेब, मी नाही लढू शकत, मी एवढे वर्ष रेल्वे इंजिन घेऊन चाललेलो आहे, आता त्या रेल्वे इंजिनाला बाजूला ठेवून मी बाळासाहेबांचं जे चिन्ह आहे जे तुमच्याकडे आहे आता, त्या चिन्हावरती मी साधारण एक चार निवडणुका पाच निवडणुका ऑलरेडी लढवल्यात, त्या चिन्हावरती मी निवडून आलेलो आहे, ते चिन्ह आता तुमच्याकडे आहे, ते बाळासाहेब नाही आहेत, त्यामुळे मी त्या चिन्हावर कशी निवडणूक लढवणार.
हम्म हा नाही, हा खूप मोठा तात्विक वाद आहे.
नाहीतर मी आज आज नाहीतर
म्हणजे एकनाथ शिंदेनी तुम्हाला सांगितलंय की धनुष्यबाण चिन्ह मिळतंय ज्या चिन्हावर तुम्ही निवडून आलेला आहात आधी, आणि हे चिन्ह आता त्यांच्या शिवसेनेकडे आहे, तुम्ही लढा हे धनुष्यबाण चिन्ह घेऊन.
हो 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 हे हे त्यांनी राजसाहेबांनी सांगितलं होतं.
पण तुम